शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना टप्पावाढ आदेश काढण्याबाबत शिक्षण संचालकांनी दिले आदेश. पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी पुणे येथे शिक्षण संचालक महेश पालकर व शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे यांची भेट घेऊन टप्पावाढ आदेश काढण्याबाबत चर्चा केली. यावेळी बोलताना संचालक महेश पालकर यांनी दोन दिवसापूर्वी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना टप्पावाढ आदेश काढण्याबाबत सूचना दिल्याचे सांगितले. उपसंचालक गणपतराव मोरे म्हणाले की, संचालक महेश पालकर यांच्या सूचनेनुसार येत्या मंगळवारपासून टप्पावाढ आदेश वितरित करणार आहोत. याबाबत शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे यांनी शिक्षणाधिकारी यांना लक्ष घालण्यास सांगितले. टप्पावाढ आदेश देताना त्यात पारदर्शकता असावी, एजंटगिरीला थारा देऊ नका, अशा स्पष्ट सूचना आमदार जयंत आसगावकर यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी यावेळी उपस्थित शिक्षकांचे वैयक्तिक प्रश्न मार्गी लावले. जे प्रश्न मंत्रालय स्तरावर आहेत त्याबाबत पाठपुरावा करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.